नमस्कार मित्रांनो, जी आर SCANNER या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, शासन निर्णय असतील, शासन परिपत्रके असतील, याविषयी माहिती मिळण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबून ऑलवर सेट करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळण्यास मदत होईल. चला तर आजचं शासन परिपत्रक पाहूयात. मित्रांनो, आजचं हे शासन परिपत्रक आहे ग्रामविकास विभाग, महाराष्ट्र शासन, मुंबई, अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस हे परिपत्रक आहे. बघा, प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सर्व विषय जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत व आंतरजिल्हा बदल्याबाबत. महोदय, उपरोक्त विषयाबाबत आपणास खालीलप्रमाणे सूचित करण्यात येत आहे. बघा, जिल्हांतर्गत ब बदलीबाबत काय सूचना आहेत. बघा, मुद्दा क्रमांक एक, जिल्हा ब बदली प्रक्रिया सन दोन हजार पंचवीस करता जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया दोन हजार पंचवीस करता जे शिक्षक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी वयाची त्रेपन्न वर्षे पूर्ण करत असतील अशा शिक्षकांना विशेष संवर्ग भाग एक अंतर्गत ठर पात्र ठरवण्यात यावे. बघा, मुद्दा क्रमांक दोन, सन दोन हजार बावीसमध्ये ज्या शाळा अवघड क्षेत्रामधून सर्वसाधारण क्षेत्रामध्ये आलेल्या आहेत अशा शाळांमधील तीन वर्ष सलग सेवा पूर्ण केलेल्या ज्या बदली अधिकारप्राप्त शिक्षकांची विनंती करूनही दोन हजार बावीस तेवीसमध्ये बदली झाली नव्हती अशा शिक्षकांना ग्रामविकास विभागाच्या अठरा जून दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयातील अनुक्रमांक एक पॉईंट सात पॉईंट दोन येथील तरतुदीनुसार सन दोन हजार पंचवीसच्या जिल्हांतर्गत बदल्यामध्ये बदली अधिकार प्राप्त शिक्षक म्हणून विशेष बाब म्हणून संधी द्यावी. तसेच या विभागाच्या पत्र क्रमांक जी प ब एक हजार एकशे पंचवीस पत्र क्रमांक चौदा आस्था क्रमांक चौदा दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमधील अनुक्रमांक एक येथे नमूद केल्यानुसार सदर शिक्षक टप्पा क्रमांक सात करता बदली पात्र होणार नाहीत. बघा, मुद्दा क्रमांक तीन आहे, सर्व जिल्हा परिषदांनी विस्ताराधिकारी, केंद्र प्रमुख, मुख्याध्यापक पदाच्या पदोन्नतीची कारवाई जिल्हांतर्गत व आंतरजिल्हा बदलीपूर्वी तातडीने पूर्ण करावी. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. सर्व जे काही प्रमोशन आहेत ते जिल्हांतर्गत व आंतरजिल्हा बदलीपूर्वी ते पूर्ण करायचे. त्यामध्ये विस्ताराधिकारी आहे, केंद्र प्रमुख आणि मुख्याध्यापक हे प्रमोशन या बदल्यापूर्वी करावायचे आहेत. बघा, मुद्दा क्रमांक चार आहे, अवघड क्षेत्रातील रिक्त पदे भरण्याबाबत टप्पा क्रमांक सात राबवण्यात यावा. तथापि त्यापूर्वी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी जिल्ह्यातील अपेक्षित रिक्त जागा निश्चित करताना समानीकरणासाठी रिक्त ठेवायची पदे विहित तत्वानुसार निश्चित करण्याची कारवाई तातडीने पूर्ण करण्यावी. बघा, मुद्दा क्रमांक पाच आहे, पुढील बदली वर्षात सेवानिवृत्त होणाऱ्या शिक्षकांनी विनंती केल्यास त्यांना विशेष संवर्ग एक मधून बदली पात्र ठरवण्यात यावे. बघा, आता आंतरजिल्हा बदली खूपच जिव्हाळ्याचा विषय आहे. जिल्हा बदली त्यासंबंधी काय सूचना आहेत? बघा, सूचना क्रमांक एक, सन दोन हजार पंचवीसच्या वर्षात नवीन शिक्षक भरती होणार असल्यामुळे विभागाच्या तेवीस आठ तेवीस रोजीच्या पत्रान्वये सूचित केल्यानुसार तेवीस मे दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयातील दोन पॉईंट आठमध्ये नमूद आंतरजिल्हा बदली झालेल्या शिक्षकांना जिल्ह्यातून बाहेर जाण्याकरता रिक्त पदांची टक्केवारी दहा टक्केपेक्षा कमी असणे गरजेचे आहे. ही अट आंतरजिल्हा बदली प्रक्रिया दोन हजार चोवीस पंचवीस करिता शिथिल करण्यात येत आहे. तथापि शिक्षकांना कार्यमुक्त करण्यापूर्वी नवीन शिक्षक पर्याप्तपणे उपलब्ध झाल्याची खात्री करणे आवश्यक आहे. नवीन शिक्षक उपलब्ध झाल्यानंतरच त्या ठिकाणी त्यांना सोडण्यात येईल. मुद्दा क्रमांक दोन आहे, आंतरजिल्हा बदलीसाठी तीस सप्टेंबर रोजी निश्चित केलेल्या पटसंख्येच्या आधारे मिळालेल्या नवीन संच मान्यतेनुसार बदली पोर्टलवर रिक्त जागा दर्शविण्यात याव्यात. तसेच सदर संच मान्यतेनुसार ज्या जिल्हा परिषदामध्ये शिक्षक अतिरिक्त ठरत असतील अशा जिल्हा परिषदेमध्ये अन्य जिल्हा परिषदेतील शिक्षकांना आंतरजिल्हा बदली अनुज्ञेय असणार नाही. म्हणजे जर त्या जिल्ह्यामध्ये ऑलरेडी शिक्षक अतिरिक्त ठरत असतील तर त्या जिल्ह्यामध्ये आंतरजिल्हा बदलीने बाहेरून शिक्षक इन्कमिंग होणारच नाही. बघा, जिल्हा अंतर्गत आणि आंतरजिल्हा बदलीसंबंधी हे महत्त्वाचं पत्र आहे उपसचिव महाराष्ट्र शासन यांचं. तर मित्रांनो, असेच शासन परिपत्रक याविषयी माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.